नमस्कार फ्रेंड्स, कोकण तडकामध्ये मी नेहा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ही जी फूस फणस माझ्या हातात दिसत आहेत त्याची भाजी. पण ही फूस फणसाची भाजी आपण आपल्या ट्रेडिशनल पद्धतीने नाही तर वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर आता मी हे फणस काढलेले आहेत, इथे खूप फणस लागले आहेत, त्यातले हे दोन आता हातात आहेत ते मी काढलेले आहेत. तर आता ह्याची रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला तर हा बघा, हा आपण भाजीचा फणस आणला आहे, तर याला कट करून घेणार आहोत. हे बघा, सुरीला तेल लावून घेतलंय. त्याच्या बाजूचे जे काटाचा भाग आहे तो अशा पद्धतीने काढून घेऊया आणि ह्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. नंतर जसे आपण सुरण कापतो ना त्याच पद्धतीत सुरण भोपळा असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीत हा पूर्ण फणस मी कापून घेणार आहे. हे बघा असे आणि पाण्यात टाकून घ्यायचं आणि ह्याला आपल्याला एक साधारण दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. हळद आणि मीठ टाकून मी ह्याला वाफवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीत हा सगळा फणस आपण कापून घेऊया. तुम्ही बघितलाच ह्याची जी स्किन आहे ही आपल्याला हे चौकोन एक असं गोल कापल्याच्या नंतर साईडने आता तुम्हाला जसं व्हिडिओत दाखवलंय त्या पद्धतीत कट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपण फणस अशा पद्धतीने कापून घेतलाय आणि आता हा पाण्यात आपण ठेवलाय. आता मी याला कुकरला शिटी करून घेणार आहे. साधारण दोन शिट्या करून घेईन. यामध्येच मी मीठ आणि हळद टाकून घेणार आहे. आता पाणी टाकून घेणार. तर फ्रेंड्स, इथे मी फणस वाफवून घेतला, एक दोन शिट्या केल्या मी. हे बघा, काढून घेते. त्याचा चीक निघण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. तर आपण ही bhaji चुलीवर बनवणार आहोत. इथे चूल पेटवली आहे, तेल टाकून घेते. तर इथे मी फोडणीसाठी कांदा घेतलाय, एक साधारण एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर सर्वप्रथम आपण कांदा आणि आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया.
कांदा थोडा लालसर झाला की मग टोमॅटो टाकून घेऊया. तर आता कांदा आपला छान लालसर झाला, इथे मी टोमॅटो टाकून घेते. कांदा टोमॅटो मऊ झाल्यावर आपण बाकी मसाले इतर टाकून घेऊया. हळद, मालवणी मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला थोडा इथे चवीसाठी आणि मीठ. सर्व परतून घेऊया. तर इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटप बनवून घेतलं आहे, तेही मी ह्याच्यात टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया जेणेकरून मसाला जळू नये म्हणून. अशा प्रकारे आपली ही ग्रेव्ही मस्तपैकी झाली आहे. थोडा वेळ परतून घेऊया. तर हे फणसाचे तुकडे आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
आणि व्यवस्थित परतून घेऊया भाजी. आवश्यकतेनुसार पाणी आणि थोडा वेळ आपण झाकण ठेवून शिजायला ठेवूया. फ्रेंड्स, आता आपण एकदा चेक करून घेऊया. भाजी झाली आपली. थोडा वेळ आपण ठेवूया चुलीवर. कोथिंबीर गार्निश करून घेऊ. अगदी चिकनसारखीच मस्त असा भाजीचा सुगंध पसरलाय. व्हेजिटेरियनसाठी हा बेटर ऑप्शन आहे. तर आपली फणसाची भाजी झालेली आहे, काढून घेते मी. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ह्या kovlya fansachi bhaji तुम्ही ह्या सीझनला नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या कोंकण तडका या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.